दोघे अवारचे दारू पिऊन भांडण करीत असल्याने त्यांचा वाद सोडविण्यास जाणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. ही घटना अमरावती शहरातील कठोरा रस्त्यावरील रंगोली लॉन समोर घडली आहे. बारा जुलैच्या दिवशी गाडगेनगर सीआर वाहनाने फिर्यादी पोलीस कर्मचारी सुनील अंकुश बाजगिरे हे आपल्या कर्मचाऱ्यासोबत रंगोली लॉन परिसरात ड्युटी करीत होते. या दरम्यान दोन व्यक्ती दारूच्या नशेत आपसात भांडण करीत असताना सुनील बाजगिरे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी लगेच धाव घेतली. दोघांचे भांडण सोडीत असताना उलट त्यांनाच शिवीगाळ करून कमरेच्या पट्ट्याने मारहाण करण्यात आली. त्याचवेळी बाजगिरे यांचे सहकारी पोलीस कर्मचारी त्यांच्या मदतीला धावून आले, मात्र त्यांनाही शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. त्याचवेळी पोलिसांनी तात्काळ कंट्रोल रूमला याबाबत माहिती दिली. काहीच वेळामध्ये पोलिसांनी धाव घेऊन त्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. जिजाऊनगर येथील अठ्ठावीस वर्षीय अक्षय गजानन.